फिरला बघ माघारी आता ह्यो. तिकडून इकडं माघारी फिरला. पहिला इकडून तिकडं होता, आता तिकडून इकडून तिकडं चाललाय वापस. झाला आता उद्या लगेच पेरण्या चालू होत्यात बघ लगेच. चला कापूस लावायला. तुला काय पाऊस लागायला नसेल का काय ग? तुला पाऊस लागायला नसेल? चालली वाटाची वाट सरीन. काय गई लय पळाले गई माय मी ते त्यांनी तर बैल पळीतच नेले सनसनाच. रानात पाळी घालायला गेलते ना, त्यांच्या मागे गेलते आपले मी बी. टपरी जाईन तुझी उडून. नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? बघा अजून आमच्या मालकांची जे समजा लोकांची रोजंदारीनं कामाचं घेतलेली आहेत का, त्यांची अजून पाळी झालेली नाही, थोडी राहिली अजून 1-2 एकर असेल. हो काही रान शेजारी पाजारी लागली नीट करायला. हो काही त्यांची म्हणजे ज्या मालकाची रान आहे ते करायला लागली नीट. तेव्हा का ती कोपटे काळ्या कोड्या टाकून गोळा करायला लागले. तर आज 6 जून, तर आमच्या इकडं तर पावसाने सुरुवात केली आहे. तुमच्या इकडं पावसाने सुरुवात केली का नाही तर ते आम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला सांगा. कसं असते माहिती का, शेतकऱ्यांना जर पाऊस पडला तर मजुराला काम बी भेटतंय, पोटाला खायला पण भेटत आहे. तर आमच्या इकडं पाऊस आलाय, काही चालू झालाय पाठीमागं. लय लांब आहे तरी का नाही, 4-5 किलोमीटर लांब आहे. आमची आता जाण्याचं जावं लागणार आहे आम्हाला बी, थांबून नाही जमणार. जर थांबलं का नाही की 100% आम्ही पावसातच भिजतो. तरी बी आमच्या मालकाची पाळी चालूच आहे. हो काही त्यांना चला म्हणलंय तर म्हणते तर थांब थांब जरा येऊ दे त्यांना पावसाला जवळ. तर पाऊस चालू आलाय, जवळ आलाय. बघा काही आबाळ तुम्हाला दाखवते कसलं आलंय आबाळ भरून, कसलं आबाळ भरून आलंय, लयच आबाळ भरून आलंय. आणि तिकडं तर पाऊस चालू झालाय, आमच्या इकडं तर झालाय, सुरुवात केली या 7 जूनला. माहिती आहे का, लय दिवसापासून 7 जूनला पाऊस पडलेला मी काय बघितलेला नाही, म्हणजे मला कळतंय असं बरं का. पण ह्या वर्षी का नाही 7 जूनलाच पाऊस आला, तर यंदाची सुकी इतकी भारी होणार आहे, इतकी भारी होणार आहे, लय होणार आहे भारी. अहो मला पाऊस आलाय ना हो. पाऊस आलाय पाऊस.
पाऊस आलाय, जावं लागतंय काय?
बघा ना तुम्ही, पाऊस तर जवळ आला इकडून.
नुसतं धुरच दिसायलंय.
दूर दिसायला, दूर दिसायलाय. नाही तर धुरात भिजल्यावर तर काय खरं आहे. तिकडं तर बघा त्यांनी तिकडं कुपटे टाक. हा
माघारी वळून आणतो तिकडे वाट आहे.
हा
तसंच निघून जाऊ आता.
आणि बैलगाडी
बैलगाडी राहते.
असं करता का मग? नाही का बघा ठेंब आले देव का, ठेंब आले ठेंब.
तिकडे बांध काढा.
मी मलाच लावा पटकन. कुठं म्हणजे मलाच लावा पटकन तुम्ही इथं.
काय नाही तुला.
म्हणजे तुम्ही इथं तुमच्या तुम्ही जीव निघून काय सांगायला लागलात लगे?
काय रे?
नका बरं, तर आपण दोघं संगत जाऊ, दोघं संगत जाऊ. या लवकर मग या. मला म्हणते तू पुढं जाय, तिथं एक वस्ती आहे इथं जवळच. तर मला म्हणते तू पुढं जाय, मी येतो आहोत हे करून तिकडं हे करून सोडून. नका तसं कशाला जायचं दोघांनी सांगत. तर काही वारं हिन लागायला लागले, लई वारं सुटलंय. का मग पाऊस पण आलाय आता. काय होतं दिसत का काही? आला आला पाऊस आला. मला बैलगाडी खाली बसायचं का? बैलगाडी खाली बसायचं का? आला पाऊस आला.
कोणकड वाटेने मला इकडं म्हणा, तुम्ही तिकडे थांबा.
त्या ओसाकडे ना पळ दे. लय पाऊस आला दे इकडे.
अवायने पावसाचं भ्या वाटत नाही काय?
चल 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 लवकर.
नाही. अहो चला चला, भिजतो ना, चला.
अगं ये.
मालक तुमचं काम चालूच आहे.
हो पुढं हो आलो.
मला एकट्याला इकडं उसतून जायला मला भ्या वाटतंय बरं. मी नाही जाणार,
आंब्यापासून होईल पुढं सरळ.
मी नाही जाणार, मला भ्या वाटतंय.
अरे दे इथं हे चमकाने होईल पुढं.
मग इथं चमकत मला एकट्याला चमकालेत का तुम्हाला का चमकायला?
दे इकडे. हे बाबा ह्या बांधून तर चल की.
चला. कोणत्या
असं सरळ तर चल ना इकडे.
सरळ तिकडच पाऊस आहे पुढं,
तिथं वाटायच्या उसाकडे ना.
पण पाऊस पुढंच आहे मालक.
दे इकडे.
वाजला वाजला, आला आता आपल्याकडे बी आला.
चल की चल. अरे दे.
लय पाऊस लागायलाय. मी तर भिजले का काय? भिजले मालक. मला म्हणजे पळ पळ पळ, तूच पळ तूच पळ. दिला होता आता सोडून. आलाय ना पाऊस. ते काय आल्याशिवाय मी काय पुढे चलत नाही. याला बी अडकायले, आपटत होती याला अडकून. इथं आला कोटा जवळ. पळायले पळायले मालक, इथं चमकाय लागले काय. मोबाईल पावसामध्ये चालू करणं हे काय चांगलं नाही बरं का खरं म्हणलं तर. पण पाऊस थोडा थोडा कमी आहे म्हणून मी चालू केलाय, नाही तर जास्त पावसामध्ये काही उपयोग नाही.
आता चौकून पाऊस आलाय चल.
कसला हिरवं हिरवं हे झालाय, चौकून पाऊस आलाय म्हणतो. चल लय वाजायला घुंगरू, लय पळवायलेत बरं बैल. घरी जायचं का डायरेक्ट इथं थांबायचंय?
इथं इथं नाना इथं पळ पळ.
थांबायचंय.
नाना इथं थांबू. घरी जाऊ तर दुष्टन बात बाता. हे बघ नानी, बघ नानी.
नानी काय चालल्यात बघा. नाही नानी नाही तर हे दुसरंच कोणतरी आहे. नानी त्यांच्या घरी आहे तर नानी कशाला येतात?
ते तिकडून बी आलाय पाऊस. ते दोन्हीचं जमट होणार आहे, बात बात पडणार आहे.
थांबा होय मालक. त्या घरी जायचं नानीच्या. नानी कुत्रा पाळलेत का?
कुत्रं चावू नाही बाबा एखादं.
कुत्र्याला बघा कुत्र्याला. आम्ही आलो पावसाच्या भेन भेन. हा नानी मध्येच आहेत काय?
दोघांच्या मध्ये घ्या नानीला. त्या बघा आमच्या नानी
तिथंच बैल बांधायला. कोणत्या नानीला घ्यायचं?
त्या नानीला पण तिकडं गेल्या त्या.
तुम्हाला नका का?
नको बाई.
तुम्ही ना बापायचा.
नको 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 मला.
नानी काय शेळ्या पाळल्यात काय?
नानीने शेळ्या पाळल्या, कोंबड्या.
नानी शेळ्या पाळल्यात बघा. आम्ही पावसाच्या भेन भेन इकडे आलो तुमच्या कोट्यावर पुळू पुळू, आणि तुम्ही शेळ्या मेंढ्या बांधा. आम्हाला नका इथं लपायला फिपायला जागा देऊ नका आम्हाला, काही नका.
मग काय करू आता, माझ्या भिजायला. अगं तू बस की, कुठं बसायचं ती तुला बसायला जागा नाही काय?
माझा नवरा पावसात भिजायला लागलीत ना.
बोलायचं टाइमपास.
खोटा बाय टाइमपास कसा मयो नानी, तुम्ही रानात राहता, तुमचं घर लयच भारी ना हो.
हा. हो, लय भारी.
बघा ना, bye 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 bye.
नाही. म्हणतात ना इजाचं पावसाचं ह्याला गा भिवय तो हातात धरला हे होतंय म्हणते.
होय का?
नाही, इमान मोड टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे तर जवळ पळपुळ घराजवळ आल्यावर मी चालू केला.
हा.
ही माय मोळ म्हणजे?
इमान मोड म्हणजे रेंज नसते राहत त्याला, रेंज राहत नसते.
खरं.
या कसला झाला पाऊस चालू, पावसाच्या भिन भिन आलात ना पळून.
हो. आणि सीझन तू कुठे होता? आणि कुठे शेळ्या?
बघा बा नानी, मी भिजले पण मला हे का, मी भिजले, मला म्हणते जाय जाय पळ नानीच्या गोट्यावर पळ,
हा.
बाबा.
आणि मी कुत्र्याला भिवून पळायला लागले तिकडे तिकडे येणार झाले.
खेळ देवक नाही हाय तिकडे.
बैल बांधल्या जावाय चांगले.
हाय की मग कुत्रा आहे बघा हे.
हा, बैल बांधले का?
हो.
बाबा काय हे हाय काय कुत्र्याच्या भिन भिन इकडे कशाला कोणी येईन? पळ पळ.
आमचा बैल खिळा कसा काय राजा हा.
बघा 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 तिकडे जा.
बैलाच्या बैल मारते.
हा, उठला काय?
बघ मग.
आता तर काय खरं नाही, आता तर धिंगाणाच आहे मग.
इकडे बांधायचा माणूस माणूस नाही का इकडे आपलं बैला बांधा.
खेळा उपटीला म्हणलं होते का भांडणं बैलाचे? बघा असे गरीब गरीब बैल घ्यावं लागतात मालक. धरला का नाही नानीने जाऊन काटकून बैल?
घेऊ घेऊ.
हो घेऊ घेऊ, आणि आपल्याला धरतात बैल घेतात तसले लगेच लगेच मारायसारखे. बघू
हा,
<laughs> लय भेटत बाबा. काय नाही बंद करायचं, चला आपल्या घरी. ह्या लय भियायला लागले तर चला आपल्या घरी.
बंद कर.
बर अहो पाऊसच गेला ना, काय बंद करावा?
नाही, इकडून आलाय ना.
लय लांब गेला तिकडे पलीकडे देव.
अगं बाई, हीच कवा चमकत हे माहित होत नाही ना.
राजे.
उघडला आता पाऊस. नानी जावा का आता? आऊत सुटायचा टाइम बा. तुम्ही पिले कोंडून आलतात,
ते पाऊस आलता ना.
पिले कोंडले तर तुमच्या यायच्या आधी तर पुढे आले बी ते. हो आले बी तुमच्या पुढं. चला मग जात होता आम्ही. चला आता गप्पा मारीत लय भी वाटलं होतं ना. हजार रे अरे ते बघायला लागला बघा कुत्रा तो का ते पलीकडून बघायला.
घेऊ वाटेल. कोण? याला काय म्हणतात तसं आता.
चला लय वाजायले धडा धडा. माय बैल भिजले व माझे.
भिजते की धुवून निघले मस्त गार गार
सोन्या भिजला का?
गार वाटायला त्याला.
सोन्या भिजला तू? बघा भिजला व पिल्लू. सोन्या भिजला? चला घरी चला आता, डायरेक्ट घरी चला.
गार वाटायला ती म्हणते,
गुन्ह्या तुला बी बोलते न तुला बी बोलते. भिजला तू?
गार वाटायला म्हणते आणि गार वाटायला म्हणते.
भिजला भिजला करा सोन्या. आता धुवा म्हणतोय तो, तुम्हाला माहिती आहे का ते भिजला फिजला काय घेणं देणं नाही.
धुवायचे आता एक दिवशी धुवायचे, त्या दिवशी धुवून आणले होते.
हा
आता अजून ते फुफुट्यानं उन्हाळ्यात ते आवता फुफुटा उडवते ना आवता.
हा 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 रे तरी बी गडगडच वाजायला लागले. चला ना.
इकडून असं येणार आहे आता.
हा असं येणार आहे मग. चला ना आधी जाऊ आपण घरी पटकून, मग ते यायच्या अगोदर.
टिकून गेले आता ते. आता त्याला काही एखादं भिजवायचं एका झटक्यात.
बाबा कुत्र कुठं बघायले बाबू? मी तर टणकन उडले, मी तर टणकन उडले होय माय.
नाही, नसतंय भुकत. नाही नाही नाही, कुणी नाही.
काय तर भूक लागलंय, नसतंय भुकत. तिकडं कुठं? इकडं चला. ते कुठं आहे का तिकडं? कोट आहे का काय पलीकडं अजून एक?
नाही, आपल्या रानातला.
पावसाने केला आमचं काम बंद म्हणायसारखं नाही का? म्हणजे आधी पाऊस आणि पुन्हा मग आपलं काम. तर झालं आता थोडं अर्ध काम झालंय, अर्ध राहिलं. या कुत्रेले भुकायला लागले. तर आधी जर मला म्हणते ते पळ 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 त्यांच्याकडे घरी पळ. जर आधी जर गेली असते तर कुत्र्याने माही किती पळापळ काढली असती. जर पावसाची ना पाण्याची राहिली नसती मी. काय झालं? चाबूक ठेवून आले तिथं. काय का असं पण या उसाला लय भारी झालं. उसाला आधीच पहिलं पाणी नव्हतं. बाबू विजली चमकली वाजती का? वाजली पण आता लांब गेली तिकडं चमकत चमकत. चला बाई. चला चला.
गाडी इकडून आणून सोडावं लागेल तिकडून.
बैलगाडी इकडून आणून सोडा पाहिजे होती तुम्ही माहिती का? म्हणजे इकडून तुम्हाला जवळ झालं असतं.
बघू आता. नाही म्हणलं कशाला येईन पाऊस आला.
कशाला येईन म्हणजे त्याचा टाइमच आहे येण्याचा.
ए.
लहानपणी माहिती का तुम्हाला?
हाव.
आम्ही लहान होतो तेव्हा दादाने आम्हाला काय केलं माहिती का? एक गाय आणि दोन बैल होते आमच्याकडं. तर दादाने लावलं आम्हाला डोंगराला असंच पावसाच्या टायमाला. गेलो तर आम्ही रानामध्ये, असला पाऊस आला आणि असलं कळच राबाळ आलंय लयच मरणाचं. आणि आम्ही काय करावं लागतं माहिती का? कारीच्या आळ्यामध्ये लपावं लागतंय. कारीचा आळा नसतोय का? कारीचा आळा होता पहिले लय. पाणी पिलीत काय? कारीचा आळा होता बरं का.
हा.
नाही नाही हुकलं वय मालिक मागून. गाय गोर नव्हते, बैल नव्हते, मेंढ्या होत्या मेंढ्या. आम्हाला मेंढ्या. आणि आम्ही आळ्याखाली लपला, सगळ्या मेंढ्या घरी आल्या तर आम्ही दोघी जणी बहिणी बहिणी आळ्यातच रानातच. पुन्हा मग आम्हाला हुडकीत हुडकीत आले. किती वाजता? 7 वाजता. त्या आबाळ आलं होतं 4 वाजता आणि पाऊस आला मरणाचा. तर लय अंधार पडला होता असंच आबाळाने. तर आम्हाला मिळच लागला नाही ते पावसाचा आबाळ अंधार पडलाय का असंच अंधार पडलाय म्हणून. मेंढ्या सगळ्या घरी ना आम्ही रानातच दोघीच बहिणी बहिणी. कायचं पुन्हा मग आले तर आम्हाला हुडकीत हुडकीत हाका मारत बॅटरीचा उजीड. पुन्हा आम्ही आरडायला लागला तर आम्ही मोठ्या मोठ्याने. पुन्हा मग आम्हाला घेऊन गेले संध्याकाळी 8 वाजता घरी. <laughs>
तुम्हाला.
आणायचं नाही पाहिजे होतं.
रात्रभर आम्ही तिथंच राहिला असतात, पण काकडून हे झाला असतात, आकडून झोपला असतात आम्ही तिथंच रानामध्ये.
पप्पा आणि मम्मी
आऊ मग मी आली होती बघ ना, कुठं बसली काय माहिती.
ती तिकडं बोलत उभं राहिली या.
त्या पा तिथं त्या पांडुमामा तिथं बसली होती, तिथं जवळ होतं त्यांचं घर. आज लय पाऊस आला, मी पहिले पळीत आलोय.
बैल बी भिजल्या तर.
हा पहिले भिजले, कमी पाऊस होता काय? रपा रपा ड्रम भरला तो.
आई बघा तिकडच. आई I I
भेजू नको ना तिथे, भेजू नको भेजू नको. लय पाऊस झाला बरं. कुठं बसली होते?
मला तिकडे ठेवून आला भिजतं का नाही बघा.
लय रानात पळा वाटतंय,
ड्रम भरला ना पाण्याचा, माझ्या
लय पाऊस.
तिकडं सांग आंघोळ्या कर मस्त की पाण्याचा उडावा होत नाही.
काय इडगिड झाली का बाई, जीव वाजायला लागलाय मरणाचं.
येऊ नको येऊ नको येऊ नको.
पण पावसात भिजायचा वेगळाच आनंद आहे बरं, लयच भारी वाटायला होतं.
तिला टावेल दे, टावेल टावेल दे तिला, टावेल दे, टावेल दे मरण.
आई पाऊस तुझ्या घरामध्ये पत्र हे उडून दगड पडला.
अरे पाऊस चालू झालाय, लय पाऊस पडला बरं. असंच पाऊस पडत राहिला, तळं भरलं पाहिजे फक्त, बाकी काय नाही.
बाहेर अरे कपडे आण बाहेर दुसरे.
सगळ्या जनावराला पाणी तरी होईन प्यायला.
झाला पाऊस, सुगी चालू झाली, सुगी सुगी चालू, सुगी झाली चालू, सुगी.
सुगी चालू झाली, सुगी. <laughs> हा भारी आहे, भारी, सगळा आनंद.
यंदा भारी पाऊस आहे वाटतंय, सगळा आनंदच आनंद होणार आहे. गेल्या वर्षी पाऊस नव्हता, यंदा सगळा आनंदच आनंद आहे.
<laughs> कापूस लावायला सुरुवात करावं लागेल.
धरा धरा तिकडे धरा.
हे काय फुल पाऊस झाला, हे काय आहे का? ती सायकल भिजली, सायकल भिजली, सायकल. लय वार आलतंय, म्हणजे मला वाटलं बैलावरती कुत्रा.
हा मला तर वाटलं टपरी उडून जाते.
<laughs>